नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आता सर्व लाभार्थी महिलांना e-KYC करणे गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पडताळणीसुद्धा होणार आहे. आता e-KYC कशी करायची तर त्या संदर्भात एक जी आर आलेला आहे. तर काय आहे त्या जी आरमध्ये ते आपण आज या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता हा जी आर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. काय आहे यामध्ये? राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजेच डी बी टीद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणपत्र करेल असे नमूद केलेले आहेत. आता या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची e-KYC करायचे आहे. महिला व बालविकास विभागाची नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास येत आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेब पोर्टलवर e-KYC ची सुविधा उपलब्ध करून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. शासन परिपत्रक काय आहे ते बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्ही e-KYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाची कार्यवाही माहितीचा फ्लोचार्ट देण्यात आलेला आहे.
त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधी या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही तर पुढील कार्यवाही पात्र राहील याची नोंद घ्यायची आहे. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. आता ई के वाय सी कशी करायची याचा चार्टसुद्धा दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करण्याचा कार्यवाहीचा हा चार्ट आहे. तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच्यानंतर E K Y C banner आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला E K Y C form उघडेल. लाभार्थी आधार क्रमांक पडताळणी संकेतावर कोड किंवा कॅप्चा नमूद करायचा आहे. तुमचा आधार क्रमांक टाकून जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी टाकून तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ई के वाय सी आधी जर पूर्ण झालेली आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर झालेली असेल तर होय असा मेसेज येईल आणि नसेल तर तुम्हाला आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल आणि त्याच्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या ई के वाय सी पृष्ठावर तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला जो ओ टी पी येईल तो सेंड करायचा आहे. त्याच्यानंतर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी सबमिट करायचा आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर तुम्हाला जात प्रवर्ग विचारला जाईल, कोणती जात आहे. त्याच्यानंतर एक डिक्लेरेशन आहे, तो तुम्हाला होय की नाही ते टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे हा चार्ट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर आलेला आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.